चला, आता मला तुम्ही भाकरीची गोष्ट सांगायची. समजलं ना तुम्हाला भाकरीची गोष्ट कशी? सांगा चला.
पहिल्यांदा का टीचर, ते शेतामध्ये गवत काढायचं. मग काय नांगर मारायचं. मग पिन्नी का त्याच्यात पेरायचं आणि मग खात घालायचं.
खात बी आणायचं. पिन्नी का
मग त्याच्यात पाणी सोडायचं.
खात घालायचं अगोदरच? हां.
बी घालायचं.
बी घालायचं, बरं.
मग खात घालायचं.
मग ते पाणी घालायचं.
थोडं थोडं
मोठं होते.
होते.
मग का
हां, सूर्यप्रकाश लागतो. हां, छान. हां, मग?
त्याच्यावर ते का मग
कणीस येतं. हां, बरं, कणीस येतं. हां.
आणि मग त्याला काय काढते आणि मग रास करते. पोत्यात भरते आणि घरी घेऊन का
वाळू देते.
वाळवते. हां, बरं. हां.
आणि मग का ते घाण आहे ना, ते सगळं काढते, काळे माती. आणि मग छानते.
छानते.
मग?
मग त्याला गिरणी.
गिरणीमध्ये घेऊन जाते.
हां.
आणि मग त्याला का दळून आणते.
बर, हां.
मग आई का त्याला का सांडते.
छानते, बर, चाळते म्हणायचं. हां.
चाळते.
हां.
आणि मग त्याला गुंते, पाणी घालून गुंते. आणि मग त्याला का गोल गोल करून का असं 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 करते. आणि भाकरी करून का
तव्यावर टाकते.
ठेवते आणि पाणी का त्याच्यावर असं असं करते.
हां.
मग त्याला पलटी मारते.
हां.
मग ठेवते, मग वरण करून देते.
आणि मग काय करायचं?
खायचं.
खायचं. आवडली का भाकरीची गोष्ट तुम्हाला? मग अन्न वाया घालू द्यायचं का?
नाही.
छान.